डायरेक्टर आहेत ते सुद्धा तिथे डायरेक्टर आहेत. आणि ह्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी डिझाईन केले त्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत की हे टेंडर सुमितच्याच लोकांनी डिझाईन केलं आणि हे टेंडर सुमितलाच मिळालं. पहिल्यांदा जेव्हा सुमितला मिळालं तेव्हा बीव्हीजी नाराज झाला आणि बीव्हीजी नाराज झाला आणि त्यांनी काही ठराविक मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटल्यानंतर बीव्हीजीला सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केलं गेलं. टेंडर जे पहिलं डॉक्युमेंट आलं होतं ते मग कॅन्सल झालं आणि नवीन टेंडर डॉक्युमेंट तिथं आलं. आणि आता हा कॉन्ट्रॅक्ट कुठेही बिडिंग न करता या तिन्ही लोकांना एकत्रित कन्सॉर्शियम देऊन तिथं देण्यात आलं. ह्याच्यामध्ये तर असं आहे की याच्या खाली तुम्ही बीड करू नका असं सुद्धा टेंडर डॉक्युमेंटमध्ये एक टर्म त्याच्यामध्ये दिली गेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सरळ सरळ हा दलालीचा प्रकार आहे. बसल्या बसल्या मोठ्या प्रमाणात पैसा काढला गेला आणि तो कदाचित इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात हा येणार आहे. आणि ह्याच्यावर जर कोणाला सत्तेत असणाऱ्या लोकांना आक्षेप असेल, ही फाईल घेऊन मी चर्चा करायला तयार आहे. तुमच्यात जर हिंमत असेल आणि इथं असणाऱ्या ज्या आरोग्य मंत्र्यांत जर हिंमत असेल तर मी इथं बसतो, तुम्ही इथं बसा आणि मीडियासमोर याच्यावर आपण चर्चा करू. पण आम्ही या भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये होत असताना कुठेही शांत बसणार नाही.
पीएम म्हणतात. सुमितचे संचालक कोण आहेत?
साळुंके नावाचे एक व्यक्ती आहेत, पिंपरी चिंचवडचे ते आहेत, नवीन व्यावसायिक आहेत. सुमित ही कंपनी टॉयलेट धुण्यासाठी
फॉर्मेशन कधीच आहे?
फॉर्मेशन तसं जुनं आहे, पण ह्या कंपनीला म्हणजे अमित साळुंके म्हणून आहेत, ते सीईओ आणि डिरेक्टर आहेत, मुंबईत पिंपरी चिंचवडचे आहेत. त्याच्यामध्ये मी जे डॉक्युमेंट दाखवलं होतं त्यात प्रदीप प्रदीप रेड्डी नावाच्या एक एका व्यक्तीने सुद्धा डिझाईन केलं होतं, ते एका सिस्टर कंपनीमध्ये डायरेक्टर आहेत. त्याच्यानंतर अजून एक महिलेचं नाव आहे, त्या सुद्धा तिथंच तिथं काम करतात. त्यामुळे पूर्णपणे पेपर यांनीच सेट केला, यांनीच परीक्षा दिली आणि पास सुद्धा झालं.
प्रोजेक्ट डिझाईनचं काम केव्हा दिलं होतं?
प्रोजेक्ट डिझाईनचं काम जे दिलं गेलं होतं ते दावोसला दिलं गेलं होतं. ते दावोसला दोन हजार तेवीसला, मी मगाशी तुम्हाला तारीख सांगितली, त्या तारखेला ते दावोसला दिलं गेलं होतं. त्याचे डिटेल्स तुम्हाला प्रेस नोटमध्ये दिलेत, त्यामुळे ते मिळून जातील.
ठीक आहे. तुमच्याकडे पुरावे आहेत या सगळ्या संदर्भातले? तुम्ही तुम्ही ऑफिशियल कंप्लेंट लॉन्च केली का?
शंभर टक्के पुरावे आहेत. आता का गेल्या वेळेस जेव्हा मी इथं आलो होतो, दूध चोरीच्या बाबतीत, दूध दलालीच्या बाबतीत मी पत्र लिहिलेलं आहे. मी पत्र पीएमओ ऑफिसला सुद्धा दिलेलं आहे, कारण त्यांनी स्वतः सांगितलं होतं ते कुठेही चोरी होऊन देणार नाही आणि तिथं भ्रष्टाचार होऊन देणार नाही. त्या ऑफिसला दिलेलं आहे, सीएमओला आपण दिलेलं आहे, त्याच्याचबरोबर अँटी करप्शनला दिलेलं आहे, त्याच्याचबरोबर आपलं लोक आयुक्ताला आपण दिलेलं आहे. त्यामुळे ते पत्र दूध चोरीबद्दल आणि त्याच्याचबरोबर आपल्या अन्न चोरीबद्दल दिलेलं आहे. तसंच आम्ही ही कंप्लेंट करणार आहे, पण हा लढा माझ्या एकट्याचा नाही. त्यामुळे मी इथं सामान्य लोकांना विनंती करतो, पुढाकार घ्या. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला देतो. तुमच्यातले स्वच्छ चरित्र्याचा जो कोणी असेल, जो कोर्टात जायला तयार आहे, हे सगळे डॉक्युमेंट देतील. मी तुम्हाला आश्वासित करतो, हे डॉक्युमेंट इतक्या पुराव्यासकट आहे की तुम्ही साडेसहा हजार, आपण सर्वजण मिळून साडेसहा हजार कोटी या सरकारचे हे थांबवू शकतो आणि हे पैसे आपल्या सर्वांचेच वाचणार वाचणार आहेत.
बरं, बीडमध्ये
आता तुम्ही असं म्हणालात की फाईल अर्थ खात्याकडे गेलेली आहे, मग अर्थमंत्री नेमकं कोण होते त्यावेळी, देवेंद्र फडणवीस की अजित पवार?
प्र- प्रत्येक फाईल हे अर्थमंत्र्यांकडे जाते. जो विषय कोर्टामध्ये गेला होता स्वच्छतेचा, हॉस्पिटलच्या सदुसष्ट कोटीवरनं डायरेक्ट साडेसहाशे कोटीवर जे आकडा नेला गेला वर्षाला, त्याच्यामध्ये साडेचारशे कोटी वर्षाचं भ्रष्टाचार होता. ती सुद्धा फाईल फायनान्स मिनिस्टर साहेबांकडे गेली होती. आता कोर्टाने त्याच्याकडं ताशेरे ओढले, ते थांबलं. पण आता टेंडर थांबलं असलं तरी भ्रष्टाचार तर होणार होता, इंटेन्शन होतं. आता ही फाईल सुद्धा फायनान्स मिनिस्टर साहेबांकडे गेली असावी. त्यांनी त्याच्याकडे का दुर्लक्ष केलं हे मला माहीत नाही. आणि फायनान्स मिनिस्टरकडेच जाते अशी नाही, सगळ्या फाईल या फायनान्स मिनिस्टर साहेबांकडे पण जातात आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पण जातात. त्यामुळे दोघांना या बाबतीतलं माहिती असावी. आणि सगळ्यात मोठा घोळ असा आहे की टेंडर डॉक्युमेंटमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की एका कॅबिनेट मीटिंगमध्ये हा विषय घेतला होता, पण त्या कॅबिनेट बैठकीचे आम्ही मिनिट्स बघितले, जे काय सरकार जाहीर करतं त्याच्यामध्ये कुठेही या अँब्युलन्सच्या कराराबद्दल, टेंडरबद्दल मेन्शन सुद्धा केलं गेलं नाही. म्हणजे ज्या तारखेचं मेन्शन झालं की कॅबिनेट बैठकमध्ये आम्ही हा मुद्दा घेतला, त्या कॅबिनेट बैठकीच्या एमओएम मध्ये मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये जे सरकारने जाहीर केलेलं आहे त्याच्यामध्ये याच्याबद्दल कुठेही काहीही लिहिलं गेलं नाही.
तुम्ही ज्या किमती अँब्युलन्सच्या किमती वाढल्याचं म्हणताय, तेहतीस लाख ओपन मार्केटमध्ये घेतली, तर आता बिडिंगमध्ये किंवा टेंडर मागवल्यावर ज्या कंपन्या सहभागी होतील त्यांनाच ते हे मिळतं. तर आता आपण असं एकदम म्हणू शकतो का इतरांचे जो तेहतीस लाखाने देणारा होता तो का नाही सर, अशा कुठल्या कंपन्या होत्या त्या का नाही त्याच्यात सहभागी?
याच्यामध्ये असं आहे की त्यांना अनुभवाची अट टाकली गेली. अनुभवाची अट ही स्पॅनिश स्टँडर्ड प्रमाणे दिली गेली, म्हणजे पाच मिनिटामध्ये झालं पाहिजे, दहा मिनिटामध्ये झालं पाहिजे. आता बीव्हीजीचा पूर्वीचा अनुभव तुम्ही काढा, किती मिनिटात ते सेवा देतात. आता तुम्ही स्पॅनिश पद्धतीने नाही तर स्पेनच्या पद्धतीने जर इथं तुम्ही करार करणार असाल तर भारतामध्ये इतर राज्यामध्ये ज्या काही व्यवस्था चांगल्या चालल्यात ते थोडी तिथं बीड करू शकतात. आणि ह्याच्यामध्ये अजून एक घोळ असा होता की अँब्युलन्स अशा विशिष्ट पद्धतीने तुम्ही डिझाईन करा आणि पुढच्या आठ दिवसामध्ये आम्हाला दाखवा, असं सुद्धा कंडिशन त्याच्यामध्ये टाकली होती. सुमितली त्यांची अँब्युलन्स तयार ठेवली होती, पण मग एक कंपनी साऊथ इंडियाची, दक्षिण भारतातली, त्यांनी सांगितलं, कोर्टात गेले असं आम्हाला कळतंय की बाबांनो आम्हाला आठ दिवसामध्ये हे करता येणार नाही, आणि मग ती कंडिशन रद्द करण्यात आली. म्हणजे हे जे तुम्ही बोलत आहात तर त्या ह्या गाड्या पंधराशे नॉर्मल अँब्युलन्सेस आहेत आणि खास ज्या आपण ॲडव्हान्स म्हणतो त्या अडीचशेच्या आसपास आहेत.
किती गाड्या आहेत त्या? कुठली कंपनीच्या आहेत?
मेन कुठल्या आहे?
भारतामध्ये एकच कंपनी कदाचित याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकते गाडी म्हणून, आणि इक्विपमेंटसाठी फक्त ठराविकच एक कंपनी आहे, ती भारताच्या बाहेरची, तीच क्वालिफाय होऊ शकते. तर त्यांना क्वालिफाय होण्यासाठीच हे घेतलं गेलं आहे असं दिसतंय.
कोणत्या कंपनी?
ती मी खूप डिटेलमध्ये गेलेलो नाही.
तानाजी सावंतांनी खुर्ची सोडावी असं तुम्ही आता म्हटला. आरोग्यमंत्री तानाजी सावंत शिवसेनेचे, फायनान्स मिनिस्टर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, दुसरे उपमुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीस आणि पुन्हा मुख्यमंत्री, या सगळ्यांवरती म्हणजे या सगळ्यांवरती कारवाई व्हावी किंवा यांच्या सगळ्यांकडनं तुम्हाला हीच अपेक्षा आहे का? आणि मुख्यत्वे याच्यातला मुख्य लाभार्थी कोण आहे की जो या पैशाचा वापर निवडणुकीसाठी करणार आहे?
आरोग्य मंत्रालय याच्यासाठी मुख्य लाभार्थी आहेत. आता त्यांच्याकडे हा पैसा नाही तर जर काय आला असेल तर त्यांनी कोणाकोणाला दिलंय हे आपल्याला सांगता येणार नाही, पण सत्तेत जे कोणी असतील ज्यांना लढायचंय त्यांनाच कदाचित याचा आर्थिक लाभ झाला असावा असं म्हणतात. त्यामुळेच तर यांना एक कुठेतरी आत्मविश्वास आहे की आम्ही काही झालो तर निवडून येणार, कारण की यांच्याकडे पैसा असावा असं वाटतंय. आता ह्याच्यामध्ये एक स्टेटमेंट तुम्ही तानाजी सावंत साहेबांचं जर ऐकलं असेल तर अख्खा महाराष्ट्र भिकारी झाला तरी चालेल, पण मी भिकारी होणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं. आणि साडेसहा हजार कोटीचा घोटाळा तुम्ही करताय, म्हणजे तुम्ही कुठेतरी सिद्ध करताय की तुम्ही तुमची आर्थिक पोळी भाजून घेताय, पण महाराष्ट्राला तिथं खऱ्या अर्थाने भिकारी करताय. त्यामुळे ह्याला ते तर जबाबदार आहेच. आणि ह्या फाईलची मुवमेंट जिथून कुठून झाली तिथं आपल्याला खोलात जाऊन कोर्टाने त्याच्याबद्दलचे आदेश द्यावेत. आम्ही पत्र देऊ, पण आमच्या पत्राकडे हे दुर्लक्ष करणार आहेत, पण तरीसुद्धा कोर्टाच्या माध्यमातून हे टेंडर आम्ही कॅन्सल करू आणि पारदर्शक पद्धतीने हे टेंडर पुढे यावं यासाठी आपल्याला काय काय करता येईल हे थोडंसं बघू. गेल्या वेळेस जे टेंडर स्वच्छतेचं साडेसहाशे कोटीचं काढलं ते आम्हाला कळालं, मग संजय राऊत साहेबांनी तो विषय घेतला, आम्ही अधिवेशनामध्ये तो मांडला आणि मग काही लोक कोर्टात गेल्यानंतर ते टेंडर कॅन्सल करण्यात आलं. आता ही गोष्ट इतकी लपून छपून सुरू होती, ते मग आता कुठे ते कळल्यानंतर याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे आणि टेंडर कॅन्सल झालंच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
तानाजी सावंत यांच्या राजीनाम्याची मागणी करताय का?
शंभर टक्के त्यांनी राजीनामा द्यावा. तुम्ही अख्ख्या महा महाराष्ट्राला भिकारी करायला चाललेला आहात. तुम्ही हॉस्पिटलला पैसे वेळेवर देत नाहीत. जिथं कुठं तिथं लहान बालकं वारली तिथं जे काय अपग्रेडेशन करायला पाहिजे होतं ते अपग्रेडेशन अजून तुमच्याकडे झालेलं नाही. टोटल जर आपण बघितलं तर त्या अपग्रेडेशनला दोन हजार कोटी लागणार होते, पण हे मग्न कशामध्ये आहे तर साडेसहा हजार कोटी रुपये खायला. त्यामुळे तुमच्यात जर हिंमत असेल तानाजी सावंत साहेब, या फाईलच्या बद्दल आपण समोरासमोर येऊ. तुम्हाला पाच दिवस देतो. तुमचे तुम्ही तर मंत्री आहात, तुमच्याकडे अधिकारी आहेत, तुमच्याकडे सगळे लोक आहेत. माझा चॅलेंज तुम्हाला आहे, मी हे सिद्ध करत आहे की तुम्ही साडेसहा हजार कोटीच्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि तुम्हाला जर सिद्ध करायचं असेल नाही झाला तर समोरासमोर ठिकाण तुम्ही निवडा, मैदान तुम्ही ठरवा, लढायला आम्ही तयार आहोत आणि तिथं मग होऊ द्या समोरासमोर, मग बघूया कोण खरं आणि कोण खोटं.
मग हा खेकडा कशाचं कुणाचं प्रतीक आहे?
खेकडा जर आपण बघितलं तर पोखरण्याचं एक प्रतीक आहे. आज आरोग्य विभाग हा खेकडा पोखरतोय असं आमचं मत आहे. जसं जमीन पोखरतो तसा हा खेकडा वेळ येईल तसा बाहेर येतो आणि तो पोखरतो. त्यामुळे आरोग्य विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेले आहेत. त्याच्याबरोबर जे महात्मा फुले जीवनदायी योजना आहे त्याच्यामध्ये सुद्धा असं म्हणलं जातं, त्याचे पुरावे आमच्याकडे नाही आहेत पण जे काय आम्हाला ऐकू येतं, नवीन एखाद्या हॉस्पिटल योजनेमध्ये घ्यायचं असेल तर चाळीस लाख रुपये घेतले जातात आणि पेमेंट जर काढायचं असेल तर प्रत्येक पेमेंटला दहा टक्के घेतले जातात. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार इथं चालल्यामुळे खऱ्या अर्थाने खेकडा या विभागाला पोखरतोय. तो खेकडा म्हणजे व्यक्ती म्हणून मी म्हणत नाही, पण विचार म्हणून म्हणतोय. पण हे दलाली सरकार आहे आणि दलाली किती, तर कर्नाटकामध्ये भाजपचं सरकार तीस टक्के दलाली घेत होतं, महाराष्ट्रामध्ये हे सरकार आणि हे नेते शंभर शंभर टक्के दलाली कुठेतरी घेत आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे.
दादा, हे किती वर्षांसाठी किती हजार कोटींचं टेंडर आहे आणि सुमित जी कंपनी म्हटली आहे त्यांचं टर्नओव्हर काय आहे?
माझ्या अंदाजाने सुमितचा टर्नओव्हर हा नऊशे ते हजार कोटीचा आहे, पण त्यांचा जो अनुभव आहे हा स्वच्छतेचा आहे, त्यांना या बाबतीतला कुठेही अनुभव नाही. आणि हे टेंडर जे आहे दहा वर्षाचं अंदाजाने बारा हजार कोटी रुपयाचं आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सहा ते साडेसहा हजार कोटीचा भ्रष्टाचार हा सरळ सरळ तिथं झालेला आहे.
दादा, हे भ्रष्टाचार तुम्ही सगळं सांगितलं, प्रेक्षकांसाठी सांगा नेमकं भ्रष्टाचार मोडस ऑपरेंडी काय होतं?
आरोग्य कमिशनरने निगेटिव्ह रिपोर्ट दिला होता.
याच्यामध्ये सुमित नावाच्या एका कंपनीला दावोसमध्ये करार झाला. एक स्पॅनिश कंपनी तिथली आहे, त्याच्याबरोबर करार दाखवला, कारण सुमितला अनुभव नव्हता, तो अनुभव स्पॅनिश कंपनीचा घेतला, ती दिवाळखोरीत निघाली, ती बंदच पडली आहे. आणि मग ते अनुभव टायअप दाखवला, तो टा ते एस जी जी का काहीतरी आहे कंपनीचं, ते मी press conference S S G का काहीतरी आहे. तर आता ते करार झाल्यानंतर मग जेव्हा हे भारतात परत आले, महाराष्ट्रात आले, तर मग ह्यांचं एक षडयंत्र सुरू झालं. बीव्हीजीच्या ड्रायव्हरचं आंदोलन सुरू झालं, मग तिथं बीव्हीजी बंद बंद पडल्यासारखी दाखवली, मग त्याचा विषय घेऊन मग त्यांनी आता नवीन टेंडर काढू असं सांगण्यात आलं आणि त्याच्यामध्ये मग सुमितली तिथं टेंडर डॉक्युमेंट लिहिलं, त्याच्यामध्ये कंडिशन्स टाकल्या आणि अशा कंडिशन्स टाकल्या की मग जी त्यांची पार्टनर आहे स्पॅनिश एस जी जी ते त्याच्यामध्ये बसू शकतं आणि तो करार दाखवल्यामुळे मग सुमित बसत होतं. मग सुमित बसल्यानंतर बीव्हीजी जे आहे ते जरा नाराज झाले, इकडे तिकडे पळायला लागले असं आम्हाला कळालं. आणि मग मोठ्या मोठ्या नेत्यांना ते भेटल्यानंतर मग असं ठरलं, अरे तुम्ही जो पहिला टेंडर काढलाय, जी आर काढलाय, त्यात दोनच पार्टनर दाखवलेत, आता ते कॅन्सल करा, आता दुसरं टेंडर काढा, त्यामध्ये काही बदल झाले नाही. मग दोन तीन महिन्यानंतर परत एक टेंडर काढलं, जी आर काढला, त्यात तीन पार्टनरला परवानगी दिली गेली आणि त्यात बी बीव्हीजी आलं. मग यात कॉम्पिटेटिव्ह बिडिंग झालं नाही, ग्लोबल टेंडर झालं, पण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुणीही त्याच्यात बिडिंग केलं नव्हतं.
तक्रारदाराला सहभागी करून घेतलं जातं.
तक्रारदाराला पण सहभागी करून दिलं आणि त्याच्याचबरोबर ज्यांनी पेपर लिहिला म्हणजे सुमितनी टेंडर लिहिलं त्यालाही टेंडर मिळालं. एकदम स्मूथ शांततेत साडेसहा हजार कोटी दहा वर्षामध्ये आणि त्याचा कदाचित काही ॲडव्हान्स आता या इलेक्शनला सुद्धा मिळाला असावा.
किती अँब्युलन्स खरेदी केले गेले केल्या जाणार आहेत आणि कोणामार्फत?
याच्यामध्ये अंदाजे ॲडव्हान्स ज्या आहेत त्या दोनशे पंचावन्न ॲम्ब्युलन्स आहेत. त्याच्यानंतर ज्या छोट्या ॲम्ब्युलन्स असतात त्या अंदाजाने पंधराशेच्या आसपास कुठेतरी आहेत. अशा टोटल ॲम्ब्युलन्स. त्याच्यामध्ये काही बोटी पण घेतल्यात, नव्वद एक कोटीची बोट साडेतीन कोटीला घेतली. याच्यामध्ये दोनशे पंचावन्न A L S advance life support, बाराशे चौऱ्याहत्तर ॲम्ब्युलन्सेस बेसिक लाईफ सपोर्ट, लहान मुलांच्या छत्तीस मोटरबाईक ॲम्ब्युलन्स. म्हणजे तसं बघितलं तर आता आंध्रा का कुणीतरी दीड लाखाला मोटरसायकलची ॲम्ब्युलन्स घेतली, तिथून ते आयडिया आली. ह्यांनी डायरेक्ट साडेचार लाख रुपयाला तिथं ते टेंडर दिलेलं आहे. अशा एकशे शहाण्णव आणि बोट ॲम्ब्युलन्स पंधरा नदी आणि दहा सी अशा पंधरा तिथं त्यांना अशा प्रकारचं टेंडर हे काढण्यात आलेलं आहे.
सुमित सुमितचं तुम्ही बोलताय,
हो,
सुमित फक्त चेहरा आहे, पाठीमागे कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
याच्यामध्ये असंही कळतं की एक फार मोठे नेते जे एका मोठ्या पदावर आहेत आणि त्यांचे चिरंजीव सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत अशी एक चर्चा आहे. पण ते खूप डायरेक्ट डिटेल अजून मिळालेलं नाही, पण डिटेल जेव्हा येतील कदाचित कोर्टात हा विषय गेल्यानंतर बरंच काय बाहेर येईल. माझी विनंती एवढीच आहे सरकारला, तुम्ही खरंच पारदर्शक असाल तर याच्यावर तुम्ही एन्क्वायरी लावा. आम्ही तर कोर्टात जाणारच आहोत. आणि राहिला प्रश्न तानाजी सावंत साहेबांचा, तुम्ही महाराष्ट्र भिकारी करायला निघाला होता, हिंमत असेल तर या बाबतीत तुम्ही चर्चा करण्यासाठी आमच्या समोरासमोर या. आम्ही मैदानातून पळून जाणारे नाही तर लढणारे आहोत. आम्ही तुमची वाट बघतोय. पुढच्या पाच दिवसामध्ये प्रचार सभा सगळ्या बाजूला ठेवून तुम्ही सामान्य लोकांच्या बाबतीत भ्रष्टाचार केलेला आहे या विषयासाठी पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये तुम्ही जिथं सांगाल तिथं हे सगळे कागद घेऊन मी यायला तयार आहे, पण तुमच्यात ती हिंमत आहे का एवढाच प्रश्न आहे.
बीव्हीजीला दादा ब्लॅकलिस्ट केलं होतं तुम्ही असं म्हटलंय.
बीव्हीजीला विविध बीव्हीजी जी कंपनी आहे त्याला विविध राज्यांमध्ये ब्लॅकलिस्ट केलं गेलं. त्याच्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेने सुद्धा त्या कंपनीला एका विषयाच्या बाबतीत ब्लॅकलिस्ट केलं गेलं. एखादी कंपनी जर ब्लॅकलिस्ट असेल तर त्या कंपनीला टेंडर दिलं जात नाही, तरी सुद्धा इथं टेंडर दिलं गेलं. त्या बॅक ब्लॅकलिस्टचे बरेच काही पुरावे आहेत, वेगळ्या वेगळ्या राज्यांचे पुरावे आहेत, ते सुद्धा जेव्हा केव्हा वेळ येईल ते पुरावे आम्ही तिथं देऊ. आणि ह्याच्यात आपण जर बघितलं त्याच्यात असे काही गोष्टी आहेत की अग्रीमेंट हे कुठेतरी तीन डॉक्टराचा असेल, एवढे ड्रायव्हरचा असेल, पण तसं नसून तिथं एकच ड्रायव्हर असतो, एकच डॉक्टर असतो, अशा प्रकारे सुद्धा तिथं केलेलं आहे. आणि बीव्हीजीमध्ये तर राजस्थानमध्ये एका ऑफिसरला पंचवीस कोटी रुपयाची लाच देताना पकडलं, म्हणजे पंचवीस कोटीची, आणि हातात ब्राईब होती, बारा लाखाची ब्राईब होती, पण पंचवीस कोटी रुपये त्यांनी तिथं दिले अशी चर्चा, आणि रेड हँडेड तिथं पकडलेलं आहे. म्हणजे कुठंतरी त्यांचा स्वभाव आणि सवय ही पैसे द्यायची असावी असं कुठं ना कुठंतरी तिथं वाटतंय. आत
तुम्ही आता नेत्याच्या मुलाचा उल्लेख केला, कुठल्या पक्षाचे आहेत तेवढं तरी सांगू
नाही, शोधावं लागेल, सत्यता आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो.
तानाजी सावंत सोडून आहे.
तानाजी सावंत सोडून आहेत. आता ह्याच्यात दुसरा मुद्दा, गेल्या वेळेस जे मी मुद्दे मांडले होते त्याच्यामध्ये दूध घोटाळा, त्याच्यावर एका अधिकाऱ्याचं स्पष्टीकरण आलेलं आहे. अधिकाऱ्यांनी असं स्पष्टीकरण दिलेलं आहे की आम्ही महानंदपेक्षा बरेच पैसे तिथं वाचवलेले आहे. त्या अधिकाऱ्यांना मी एक उदाहरण देतो, ते उदाहरण जरा तुम्ही समजून घ्या आणि त्या उदाहरणाप्रमाणेच तुम्ही बोलताय का हे जरा लोकांना सांगा. ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये कांदा जर तीस रुपयाला असेल आणि तुम्ही अशा एका मार्केटला गेला की जिथं एक माणूस शंभर रुपयाला विकतोय, एक माणूस दोनशे रुपयाला विकतोय, एक माणूस तीनशे रुपयाला विकतोय, आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर शंभर रुपयाचं टेंडर घेतलं तर कम्पेअर तीनशे आणि शंभर मध्ये करून चालत नसतं. तुम्ही करताय तीनशे होतं, मी शंभरला दिलं, अरे पण मार्केट तीस रुपयाला, त्याचं तुम्ही काय करता? आणि तुम्ही म्हणत आहात की ट्रान्सपोर्ट कास्ट कॉस्ट असते. जिथं आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेच्या जवळ सुद्धा अमूल नाही तर या मोठ्या कंपनीचा टेट्रा पॅक त्याच किमतीला मिळतो आणि तुम्ही काय हेलिकॉप्टरने सप्लाय करणार आहे? त्याच्याच बरोबर अन्न पुरवठ्याचा जो विषय झालाय त्याच्यावर अजून काही स्पष्टीकरण आलेलं नाही, कुणीच त्याबाबत बोलत नाही, पण पत्र देतो आणि एक आमदार जेव्हा पत्र देतो तेव्हा त्या स्पष्टीकरण हे सरकारकडनं आलंच पाहिजे. त्याच्यामध्ये जर पैसे दिले गेले असतील, जर त्याच्यात खर्च झाला असेल तोही खर्च परत कसा मिळेल यासाठी आम्ही सर्वजण लढणार आहोत. पण त्यांच्याकडे कुठं स्पष्ट उत्तर नाही. बसल्या बसल्या घरी बसल्या बसल्या दुधी दुधावर, ते सुद्धा आदिवासी मुलांच्या ज्यांना देणाऱ्या दुधावर त्यांनी मलिदा खाल्लेला आहे. त्याच्याच बरोबर एस सी समाजाच्या मुला मुलींना दिलेल्या अन्नावर सुद्धा यांनी मलिदा खाल्लेला आहे. आणि इथं गरिबाच्या लोकांना जिथं वाचवलं जातं त्या अँब्युलन्सवर सुद्धा यांनी साडेसहा हजार कोटीचा मलिदा खाण्याचा विचार केलेला आहे, असं आमचं मत आहे. धन्यवाद. नको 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 नको.
पण ते आपल्या का आपल्या कारखान्याचं काय कुठवर आलं ते एवढा ते कारण ते ते पण विचारलं जाईल म्हणून म्हटलं.
कुठं विचारलं?
एवढं तुम्ही आता एवढं सांगताय, काय स्टेटस काय पण त्याचं त्याचं काय?
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.